नमस्कार मित्रांनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्रावण महिन्यातला अगदी महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी या सणाविषयीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. दहा ओळी तुम्हाला निबंध म्हणूनही उपयोगी पडतील. नागपंचमी हा सर्पपूजेचा म्हणजेच नागदेवतेचा पारंपरिक सण आहे, जो सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांच्या रागांपासून बचावण्यासाठी प्रार्थना केली जाते. नागांना हिंदू धर्मात पवित्र स्थान आहे आणि त्यांची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात असे मानले जाते. नागपंचमीला महिला, मुली घरावर, भिंतीवर नागाचे चित्र काढतात. दूध, हळद, कुंकू, फुले आणि लाह्या अर्पण करून नागाची पूजा करतात. काही ठिकाणी तर खऱ्या नागालाही दूध पाजण्याची प्रथा आहे. महाभारतातील भीमाने नागराज वासुकीचा पराभव केल्याची प्रथा या सणाशी जोडलेली आहे. हा सण महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश व उत्तर भारतातही साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करता करतात. या दिवशी नागाला इजा न करण्याची व जमिनीवर खोदकाम न करण्याची प्रथा आहे. नागपंचमी हा सण मानव व निसर्ग यांच्यामध्ये समतोल साधणे हा संदेश देतो. मैत्रिणींनो, ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल ना तर A.K. Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.